दहा ते पंधरा मिनिटाची बारी करणार आहे. आयोजकांना सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या रसिक मायबापांना माझ्या दुसऱ्या फेरीचा मानाचा मुजरा करतो. युट्यूबर जे जे आहेत त्यांना विनंती आहे, आता तुम्ही पंधरा मिनिटाची बारी, दहा ते पंधरा मिनिटाची बारी दादा, पण अशी बारी करणार सचिन बुवांना बारी झोंबली पाहिजे, या बेवड्याला बारी झोंबली पाहिजे. अरे अशा या पेताड बुवांमुळं आज आपल्या मंदिराचं पावित्र्य नष्ट होत चाललंय आणि अशांना बारी देण्याआधी तुम्ही आम्ही विचार करायला हवा. यांच्यापेक्षा कितीतरी बुवा चांगलं चांगलं आहे. या मेल्यांना पेताडांना बारी देण्यापेक्षा चांगलं बुवा आणायचं आणि चांगला कार्यक्रम करून घ्यायचा. आम्हाला असं का करावं लागतं मित्रांनो, आम्हाला असं का करावं लागतं याचं खरं कारण आहे, हे बेवडे ज्या घरात थांबले त्यांनी सुरुवातीला नाईन्टीचा बेग मारला, पण आता आमच्या समोरून येताना आधार दुसऱ्याचा घेत होते. मेल्यांची पावलं नाही ठिकाणावर ए सचिन बुवा, आणि म्हणतो जोडीला याचा कुत्रा ठेवलाय कुत्रा. वाकड्या मेढीला म्हणतो वाकडं नियम, आलास नियम काढणार. एक शब्द म्हणतो हजार वेळा बोलतो हाच बुवा. अरे मेल्या सचिन, तू जर पिऊन असलास तर तुला तो शब्द पुन्हा एकदा कानात टाकायची मला गरजच आहे. तुझी गुलामा लायकीच तेवढी आहे. आणि तू काय म्हणतोस, हे कुत्र नुसतं भुंकण्यासाठी आहे. हे काय शर्यत इकडं असतं, बैलगाडा शर्यत इकडं इकडं तिकडं सगळीकडं असतं. बुवा मी भजन करतो, कीर्तन करतो, नमन करतो, कारण कोकणच्या लोककलेचा मला अभिमान आहे. बुवा काय म्हणतो, हा बुवा फक्त पाचशे रुपयाचा लायकीचा, हा माझी चप्पल उचलण्याच्या पण लायकीचा नाही. अरे बेवड्या गुलामा, जो पितो विकास दादा, जो पितो माझा मी गोल कसा सांभाळू, ही झाली भूमिका. माझा मी गोल कसा सांभाळू. अरे बेवड्या, जो पितो जो पितो तो सदैव नरकात जातो. तुला मी आठवणीत सांगतो, तुझ्या चप्पल उचलण्याच्या मी लायकीचा नाही, बरोबर आहे. पण बेवड्या बेवडा जेव्हा पावलं टाकत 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 जातो ना, तो एक तर नरकात नाही तर चप्पल त्याची काही धड नसते. त्याच्यामुळे तुझी चप्पल उचलण्यापेक्षा मी माझ्या माय बापाचं ओझं घेईन. आणि तुझं म्हणणं आहे हा पाचशे रुपयाचा गडी. बेवड्या, ए बेवड्या सचिन, खेडमधनं आलायस बारी करायला गुलामा, पण या कोकणच्या लोककलेचा वाटोळा केलास तू गुलामा. अरे तुझ्यासारख्या या घाणेरड्या बुवांमुळे आज या लोककलेचा खऱ्या अर्थानं ऱ्हास व्हायला लागलाय, नाश व्हायला लागलाय. आणि म्हणतो पाचशे रुपयाचे लायकी नाही या बुवांची. आणि सारखा आपला माऊली माऊली, गुलामा माऊली शब्द तुझ्या तोंडात शोभा देत नाही. अरे मूत पिऊन आलास मूत, आणि सारखा आपला माऊली असं करू, माऊली तसं करू. आणि या ठिकाणी हे बुवा भिकारी आहे, हा बुवा कुत्रा आहे, असं काय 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 भरपूर काय काय बोलून गेले. पण बुवा, हा बुवा कुत्रा असेल, अरे आज तू रानात कुत्री आहेस, आज तू रानात बाई आहेस, मी बापे आहे, बापे. मला आज या ठिकाणी निश्चितच अभिमान आहे माझा. हे बघ भादवा सरलाय, सगळं महिने सरत आले, ऑक्टोबर नोव्हेंबर दिवाळी, आता देव दिवाळी डायरेक्ट इडं भरायचं काम. राहिलं गेलेलं काय भात होतं ते पण झोडून टाकलं आडव्या बिडव्या. दादा झाले ना जोडणी बरोबर, मनानं मोजून झाले ना, घरात भरलो आहे ना सगळं. या गुलामाला खास काय, या गुलामाला, या बेवड्याला आता खास काय. आणि आयोजकांना माझी विनंती आहे, याला पाथरट काय याच्या पालीच्या पुढं बघा आज अडवतो का नाही. हिंमत असली तर तू रणात ये. ए बेवड्या सचिन, बेवड्या सचिन, माझ्याकडे दोन दोन गाडी आहेत. आज सचिन दादा भुवडांची गाडी तुझ्या पुढे आहे. तुला माहिती नसेल गुलामा, असा तुला आज चेचणार आहे. अरे तू पालीत ना काय पाथरट मधून पुढे जाणार नाहीस, तुझी हिंमत नाही. आयोजकांना फक्त माझी विनंती आहे, आयोजकांना विनंती आहे, गुलामाचं पाकिट भरू नका. तो आरतीला आम्ही त्याला बोलवतो, दादा नो गराटे दादा आरतीला बोलवतो, गुलामा डुलत डुलत का होईना पण येतो. लाज नाही मेलेला, लाज नाही. अहो कार्यक्रम या बुवा बरोबर करायचे म्हणजे आता आम्हाला थोडासा विचार करावा लागतो. या बुवा बरोबर कार्यक्रम करायचे म्हणजे आम्हाला विचार करावा लागतो, कारण दिवाळीतल्या चकलीनी चिवडा खातो हा बेवडा, एका चकलीवर अख्खी बियर संपवतो. आज तुम्हाला सांगतो, ज्या घरात राहायला दिलं पुढच्या वर्षी मला वाटतं ते काही तयार होणार नाही. मेल्याची ग्लास किती, मेल्याचा तिथला पसारा, तिथला जर पसारा बघितला ना, पसारा वाटच लागली घराचं काय खरं नाही या बुवाचं. पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, बरं असू द्या, एक गाणं घेतो या ठिकाणी बघा. बुवा भरपूर काय काय बोलून गेलाय, त्याला आज तसा सोडणार नाही, कारण या बुवाचा इतिहास माझ्याकडे पण आहे. पण त्याआधी एक गाणं घेतो, लक्ष असू द्या, कारण दारू ही अतिशय वाईट आहे आणि दारूमुळे दादा कित्येकांचे संसार उद्ध्वस्त झाले. मग माझं शाहीर म्हणून बुवा तुला एकच.
सांगणं आहे. अरे आता सुद्धा काय तुझं दात बाहेर पडल्यासारखं मी यालाच गेलाच तो पण इकडनं डुलत डुलत बारी संपवली, मी असं केलं, मी तसं केलं. मिळाल्या तुझ्या अंगात त्राण आहे काय? चार जण तुला असं आणायला गुलामा, म्हणून तुला तुळशीपत्राचं महत्व समजून सांगितलं. एक एक तुळशीपत्र खा, नाहीतर शेवटच्या येळेला तुझ्या गळ्यात तुळशीची माळच गुलाम आणि तेवढ्याच लायकीचा आहेस तू. तू किती चांगले मुद्दे दे, तू किती चांगली बारी कर, पण वाईटाचा शेवट हा नेहमी वाईटच असतो. म्हणून गुलामा तुला सांगतो, जेव्हा जेव्हा एकनाथ डिके आणि सुनील शिगवण असेल तेव्हा तुझी सगळी हवा राहिली गेलेली काढण्याची जबाबदारी आमचे. विषय कसा देतो बघा, लक्ष असू द्या.
शक्ती तुऱ्याचा गंध ह्या बेवड्याला कळलाच नाही. दारू न पिता सामन्यात कधी हा मेला उभा कधी राहिलाच नाही. ए भीक माग्या बुवा, ए भीक माग्या बुवा, हा बारीत कधी सरळ गेलाच नाही. आई शपथ सांगितो तुम्हाला, अरे ह्या बुवाकडे अरे कोणता कलाकार टिकलाच नाही. अरे पावसाला छत्री आणि मुतायला मुत्री, ए पावसाला छत्री आणि मुतायला मुत्री, आणि माझ्या जोडीला ही भेटली अरे ही खेडची काली कुत्री. हे दारूच लक्षण नाही हो ठीक, हे मागायला लावीन तुला ती भीक. हो दारूच लक्षण नाही हो ठीक, हे मागायला लावीन तुला ती भीक. अरे घरात असून सुंदर परी, अरे घरात असून सुंदर परी, म्हणतो शेजारी म्हणतोय बरी. नाही कदम थाऱ्यावरी, हा नाही कदम थाऱ्यावरी, हा फिरतोय वाऱ्यावरी. नाही कदम थाऱ्यावरी, हा फिरतोय वाऱ्यावरी.
आई कदम ताऱ्यावरी हा फिरतोय वाऱ्यावरी, आई कदम ताऱ्यावरी हा फिरतोय वाऱ्यावरी.
हो दारूच लक्षण नाही हो ठीक, मागायला लावीन तिलाही भीक, दारूचं लक्षण नाही हो ठीक, मागायला लावीन तुलाही भीक. घरात असू ग सुंदर परी, म्हणतो शेजारी आपली बरी. गाई कदम थाऱ्यावरी हा फिरतोय वाऱ्यावरी, गाई कदम थाऱ्यावरी हा फिरतोय वाऱ्यावरी.
कदम ताऱ्यावरी हा फिरतोय वाऱ्यावरी, गाई कदम ताऱ्यावरी हा फिरतोय वाऱ्यावरी. ए बुवा, ए बेवड्या, शकण्या लखण्या काय मारायचं नाही, काय चॅलेंज करायचं मला करायचं. कारण मी तुला सांगितलं होतं, जर गुलामा तू पिऊन नसशील तर दुसरी बारी मी करणार आहे, पण तुझा एकही दिवस असा जात नाही. ए बेवड्या, तुझा एकही दिवस असा जात नाही सूर्य उगवायच्या आधी तू नुसता पिऊन असतोस. आता मेल्या तुला गाडीत पण मला वाटतं आपले ढोलके पट्टू आहेत ना, अशी जातात ते पण धरून नेतील, तुला मधल्या सीटवर बसवतील, तुझा पाहुणचार करतील. मेल्या इकडं तिकडं नुसता ढकलत असतोस. परवा फणसवण्यात बघितला. तेव्हा तू विंडो सीटला राहू नको, नाही तर कसं होईल, पाथरटला कार्यक्रम केला आणि मेला पालीच्या त्या पुलावरनं खाली गेला. गुलामाची झेप सावरत नाही, असला हा बेताड बुवा. म्हणून आपला आपली काळजी म्हणजे कसं, पुढच्या वेळेला मेला कधीतरी आपल्याला भेटला तर सोलायला बरा, याला साला काढायला ह्याची बरी पडती. बुवा वर्मी घाव घातला म्हणून तुला पण वर्मी देतो बघ कसा. अरे तुझी गुलामा लायकीच नाही. डिके बुवानं एका वर्षात पराक्रम केला, त्याला एक सुंदर गीत नावाचा मुलगा आहे. तू गुलामा लग्न करायला किती वर्ष लावलीस? बादशाह कलाकार होय, मोठा बादशाह कलाकार, इकडं तिकडं मिळालास, काय फुगवेगिरी केलीस ती मला माहिती नाही काय. आ अरे किती जणांना फुगवलास, तुझं कुटुंब अख्खा गुलामा वाया गेलं. अरे दुसऱ्याबद्दल जेव्हा बोलतोस ना तेव्हा स्वतःचं भान ठेव, कारण आज सुनील शिगवण आणि एकनाथ डिके आहे. अरे तू पिके आहेस, पिके. हा पिके दादानो, पिके म्हणजे पोस्ट कर्मचारी. मी याला काय गोंडपाटा उचलतो का काय, पोस्टमन टपाला कसली पोचवतो मला मला म्हणतो चाळीस हजार पगार आहे. अरे मियालास आणि रोज रोज कार्यक्रम करतोस, कोणी पाच हजार दिला तरी तिकडं धावतोस, कोणी दहा हजार कबूल केला तरी बारी घेतोस. नुसतं आपला गँगला पियाचा पुरता पैसा झाला म्हणजे तुझी बारी झाली. गुलामा तू इतर बुवाना म्हणतोस तुझ्या अंडरवेअरवर होल आहेत काय? तू घरात जाऊन तपास ए गुलामा बेवड्या, घरात जाऊन तपास, तुझ्या चाळण झाले अंडरवेअरची चाळण.
जाडा रवा, जाडा रवा बारीक पीठ. तुला का सांगतो, तुला जाडा रवा बारीक पीठ का सांगतो? गुलामा माझी पाचशे रुपयात लायकी काढतोस. माझा स्वतःचा व्यवसाय आहे, मी दुकानदार आहे. अरे तुला कुसका बटाटा आणि कुसका कांदा वेचायला सुद्धा तुझी नाही आला. सचिन, अरे बोलताना जीभ कशी पण घसरते म्हणून बोलायचं नाही. गुलामा माझ्याकडे व्यवसाय स्वतःचा आहे, पाचशे रुपयापेक्षा मी स्वबळावर कमावतोय. आणि तू जे कमावतोयस ना सकारामाच्या दिवट्या, तुझा बापूस सखाराम, माझा बापूस तुकाराम, दोघां दोघांच्या नावामध्ये राम आहे. मित्रांनो, दोघांच्या नावामध्ये राम आहे. पण त्या सखारामाचा दिवटा अकरा वर्षात म्हणे मी गायन सुरू केली. अरे अकरा वर्षाच्या बकऱ्या सतरा वर्ष असं जे काही गायन करतोस, त्या सतरा वर्षामध्ये तुझा जर मी आलेख काढला गुलामा, तो तुझा चढता आलेख आहे. तू नाईन्टी पेग मारतोस, आता मला वाटतं चार चार पाच पाच क्वार्टर गुलामा दिवसाला संपवतोस. तुझं सगळं गेलेलं आहे, तुझं सगळं बाद झालेलं आहे. युट्यूबवाले आठवणीनं टाका. फक्त आज त्यानं मला शिवी दिली नाही या बेवड्यानं, कंट्रोल केला त्यानं स्वतःला. दुसरं गाणं घेतोय आणि काही शब्द त्याला बोलून टाकणार आहे. बघा कसा, कारण या ठिकाणी पुन्हा एकदा विषय कसा देतोय, शास्त्र आधार असायला पाहिजे. पाच पांडवांचा विषय आपणा समोर देतोय आणि या पाच पाच जणांनी कसं काय कुटुंब चालव, कसा काय तुम्हाला सगळा इतिहास माहिती आहे मित्रांनो. आणि हा हा पेताड त्यापेक्षा हुशार आहे ना, मग त्याला कळू दे या पाच पाच जणांची कोण होती माहिती आहे ना. चला विषय कसा आहे बघा.
अरे सचिन तुला मी धरून चेची, अरे सचिन आज तुला मी धरून चेचीन, या शक्ती तुऱ्याच्या सामन्यामध्ये अरे तुझा मी पाडावाचिन. अवघड तुझी ही वेलती होती, अरे अवघड तुझी ती वेल ही होती, लपवलेस राम. धनी तुझे होते पाच पाच ग बाई, राखिली तुझी मीला. धनी तुझे होते पाच पाच ग बाई, राखिली तुझी मीला. धनी तुझे होते पाच पाच बाई, लागली तुझी मीरा. धनी तुझे होते पाच पाच बाई, लागली तुझी मीरा. अवघड तुझी ही वेलही होती, अवघड तुझी ही वेलही होती, लपवलेस राज. धनी तुझे होते पाच पाच बाई, राखिली तुझी मी लाज. धनी तुझे होते पाच पाच बाई, राखिली तुझी मी लाज. धनी तुझे होते पाच पाच बाई, राखली तुझी मी लाज. धनी तुझे होते पाच पाच बाई, राखली तुझी मी लाज.
आता बघा मित्रांनो, मंडळी, अनयाची नार, अनयाची राधा, तुझ्या कानात काय उंदीर मुतून गेले काय रे बुवा? ए बेवड्या, तुला काय ऐकायला आलं नाही काय रे? अनयाची नार मी बोललो, गोकुळची नार आडवा रे, तिला जिरवा रे, तिला लपवा रे, तिला झुकवा रे. तुझ्या कानात काय शिरलं मला माहिती नाही, पण सचिन तू नाच करू शकतोस, पण आज तुझा मी बारीक मार्किंग केलंय गुलामा. तू नाच करू शकतोस, पण तुझ्या पोटात जर ती नसेल ना तर तू काहीच शब्द बोलू शकत नाहीस. मला पूर्ण अभ्यास आहे आणि माझा आयोजकांना चॅलेंज आहे, आज या ठिकाणी युट्यूबर वाल्यांना चॅलेंज आहे. ज्या दिवशी ज्या दिवशी हे पेताड पिऊन नसणार त्या दिवशी रंगमंचावर एक शब्द पण बोलणार नाही. गुलामाकडे हाय काय, साठा जरी मोठा असला तरी त्याला अमृत जे आहे, पाठीमागनं जी दारूची सांगड आहे गुलामाला, त्याच्यामुळं शब्द सुचताय, नाहीतर याच्याकडं काय सुद्धा नाही. वसाडा आहे वसाडा, नुसता नुसता बोडका. आज तुला मी बोलल्याशिवाय ठेवणार नाही, कारण तू पण काय काय बोलून गेलास, तुला उत्तर देणं तेवढंच गरजेचं आहे. शेवटी माकड काय म्हणत, माझीच लाल. अरे पण ती लाल करताना पण विचार करायला लागतो गुलामा. लाल लाल म्हणजे किती लाल? तुझं पालीतनं बाहेर जाताना करतो बघ आज हाल गुलामा. तुला आज मी सोडणार नाही. तू चॅलेंज केलंस ना, मग आयोजकांना पण माझं सांगणं, आधीच मी त्यांना विनंती केलेली आहे, गुलामाचं पाकिट देऊ नका. आणि पाकिट पण मला गडबडीत येईल, शंभर रुपये दिलं तरी या पलीकडे जाईल, परशीकडे जाईल आणि मेला घटा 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 पाणी न टाकता पिईल. एवढ्या बेकार लायकीचा आहे. बरं असू द्या, या माकडाची किती लाल करायची ते करू द्या, पण माझ्या पद्धतीनं त्याला कशी गाठ देतोय लक्ष असू दे. चला,
या माकडाच अडकलं बाय, अग बाय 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 बाय. या माकडाच अडकलं बाय, फटीतुनी शेपुटियाच निघत नाही, फटीतुनी शेपुटियाच निघत नाही.
फटीतुनी शेपुटियाच निघत ना, फटीतुनी शेपुटियाच निघत ना,
आया माकडाच अडकलं bye, bye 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 bye. माकडाच अडकलं बाय, फटीतुनी शेपुटियाच निघत नाही, फटीतुनी शेपुटियाच निघत नाही.
फटीतुनी शेपुटियाच निघत नाय, फटीतुनी शेपुटियाच निघत ना.
हम क्या गा रहे हैं, वो क्या गा रही है. मियालास तुझ्या घरावरनं कधी रे बाबा हे सगळं गेले. आतापर्यंत मी समजत होतो मराठी बाणा आहे, चांगलं बोलणं आहे, चांगलं सगळं लेखणी आहे, पण आता भैयांकडे पण तू वळायला लागलास. एवढ्या खालच्या एवढ्या खालच्या पातळीला गुलामा जाशील असं मला वाटलं नव्हतं. मी अपेक्षा पण तुझी केली नव्हती. मला वाटलं होतं हा नक्कीच आजच्या बारीला चांगला सुधारणार, पण ही कुत्री कधी जन्मजात सुधारणारी नाही आणि याची दारू कधी बंद होणार नाही, निश्चित सांगतो. बरं ते जाऊ द्या. निश्चितच बारीची आपण सांगतेकडे वळतोय, पण मित्रांनो, ज्या लोकशाहीरानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ही लोककला पसरवण्याचं ज्यांनी काम केलं, केवळ या भागापुरतं नाहीये, केवळ या तालुक्यापुरतं नाहीये, केवळ या जिल्ह्यापुरतं नाहीये, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पहाडी आवाजाचा लोकशाहीर म्हणून त्यांनी नावाचा ठसा उमटवला. त्या आदरणीय दत्ता गराटे या शाहिरांबद्दल दोन शब्द बोलणार आहे. बारीची सांगता करण्यापूर्वी त्यांच्यावरती फरमाईश गीत गाणार आहे. म्हणून म्हणतो, काळानं जर गडप घालायची होती, जर काळानं नवचैतन्य उडवून न्यायचं होतं, तर काळानं थोडी वाट पाहायला हवी होती. कारण तुमच्या आमच्यातलं लाडकं व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाच्या जोरावरती सुशांत दादा असेल, त्यांचं घराणं असेल, आज पाथरटवासी असतील, संपूर्ण हळहळ व्यक्त करतात. कारण आपल्या मधला एक हिरा हिरावून घेतला काळानं. कारण या काळानं हिरा हिरावून घेतल्यानंतर त्यांच्या देहातलं चैतन्य ओढून घेतलं.
पण गराटे बुवा निश्चित एक शाहीर म्हणून काळोखाच्या गर्भातून येणाऱ्या आशेच्या किरणांची आशेच्या किरणांची आम्ही वाट पाहतोय की तुमच्यासारखा तेजस्वी हिरा या मंडळामध्ये, या पाथरट विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये, या निश्चितच आवारामध्ये, या गावामध्ये लुकलुकता हिऱ्याची आम्ही वाट पाहतोय. आणि हीच एक भावपूर्ण श्रद्धांजली तुमच्या चरणी अर्पण करतोय. या कार्यक्रमाला पूर्ण विराम देण्यापूर्वी.
काळाने हा कसा घात केला, काळाने हा कसा घात केला, शाहीर दत्ता गराटेना हिरावून नेला. काय असा त्यांचा देव गुन्हा असा झाला, काय असा त्यांचा देव गुन्हा असा झाला, काय हो कालाने हा कसा घात केला, कालाने हा कसा घात केला, शाहीर दत्त गराटेना हिरावून नेला. काय असा त्यांचा देव गुन्हा झाला, काय असा देवा त्यांचा गुन्हा झाला. काय असा त्यांचा मागू ना माझा.
निश्चितच अजूनही निश्चितच अजूनही गराटे दत्ता शाहीर व तुमची आठवण प्रत्येक या पाथरटवासीला आहे, संपूर्ण पंचक्रोशीला आपल्या समाजामध्ये आहे. आणि म्हणून म्हणतो असा हा हिरा पुन्हा एकदा या ठिकाणी जन्माला यावा हीच एक आदरांजली या ठिकाणी अर्पण केलेली आहे. आणि मित्रांनो, आता मात्र दोघांमधून कोण सरस ठरला तुम्ही ठरवाल, युट्यूबवर उद्या टाकतीलच. पण आतापर्यंत झालं तुमचं मनोरंजन करण्याचा आम्ही दोन्ही शाहिरांनी प्रयत्न केला, पण जे चांगलं असेल ते फक्त चांगलं गुणगुणत जावं आणि जे वाईट असेल ते या ठिकाणीच ठेवण्याचा प्रयत्न करूया. आणि आजच्या या बारीचा समारोप करतोय, सांगता करतोय. मी प्रत्येक वेळेला बघा, मी माझा कधी न्याय विसरलेला नाही. शाहीर बुवांना विनंती करतोय, तुम्ही आपल्या आरतीला या, कारण प्रेमानं माझं कसं रंगमंचापुरतं असतं, दुसऱ्या दिवशी उठला की काय नाही. चला ठीक आहे, गराटे बुवांना विनंती आहे, सुशांत दादा आपणाला विनंती, आपण या बारीची सांगता करण्यासाठी आयोजकांना विनंती असेल, कृपया आपण रंगमंचावर या. सुशांत दादा प्लीज welcome. Sushant दादा या.